आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि आदिवासी बहुल क्षेत्र असल्यामुळे सगळ्यात मोठी अडचण एकच आहे, लोक चावडी तो देते, लोक इलेक्शनमध्ये चिवडा तो देते, लोक इलेक्शनमध्ये कोंबडे तो देते, लोक इलेक्शनमध्ये दारू तो देते, पण पोराच्या हातात पुस्तक देत नाही. ही सगळ्यात मोठा दुर्भाग्य या देशाचं आहे. आणि त्याच्यामुळे गुमान सिंगजी उपराळेजींनी जे म्हटलेलं आहे त्या गोष्टीकडे माझ्या लक्ष आहे. मी दोन
जीवन अर्पण करणारे, इंग्रजांशी दोन दोन हात करून असे भगवान बिरसा मुंडा, भारतातील प्रथम महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माझे शतशत नमन. आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री संजयजी पुराम, माजी आमदार, आमगाव देवरी विधानसभा क्षेत्र, तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उद्घाटक म्हणून डॉक्टर राजेंद्रजी बडोले, प्रमुख उपस्थितीत ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार होतो असे गुमानसिंगजी उपराडे, मरकाम मॅडम, दमयंतीताई कोटांगलेजी, क्षीरसागरजी येडे, मडावी सर आणि भुवनेश्वरजी कोटांगले. तर आज हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाचा जो उद्घाटन सोहळा आहे, खूपच प्रशंसनीय असा सोहळा आहे, कारण इथल्या ज्या नवयुवकांनी ही जी कल्पना केली खूप छान आहे. कारण हे जे नवयुवक आहेत हे आजचे नवयुवक उद्याच्या भारताचे भविष्य आहे आणि ही कल्पना खरंच खूप सुंदर आहे. कारण मॅडमने सांगला वाचाल तर वाचाल, कारण शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आपल्याकडे आणि जोपर्यंत आपण शिकणार नाही तोपर्यंत आपण समोर भविष्यात जाणार सुद्धा नाही.
तर सार्वजनिक वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी सुरुवातीलाच आम्ही ज्यांची पूजा अर्चना केली असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज यांना मी अभिवादन करतो. आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित ज्यांच्या नेहमीच मला सहकार्य असतो असे शिक्षण महर्षी, ज्यांच्याकडे स्वतःची नामांकित शाळा आहे, आश्रमशाळा आहे, महाविद्यालय आहे, असे नुकतेच 2 महिन्यापूर्वी PhD प्रदान झालेले डॉक्टर राजेंद्र बडोले, त्यांच्या सहचारिणी माझ्या लहान भगिनी आणि एक उत्तम सामाजिक कार्यकर्त्या महिलांमध्ये ज्यांच्या सध्या छाप आहे अशा शालिनीताई बडोले, माझे वरिष्ठ आणि आमचे नेते मंडळाचे अध्यक्ष आदरणीय गुमानसिंग उपराडेजी, या शाळेचे मुख्याध्यापिका या शाळेचे मुख्याध्यापक मडावी सर, आमच्या मडकामताई, उपस्थित मंचावर कोटांगलेताई, आदरणीय मंच आणि ज्या युवकांमुळे हा कार्यक्रम घडून आलेला आहे, ज्यांच्या प्रेरणेतून हा सार्वजनिक वाचनालय ह्या ठिकाणी आज आपण सुरू करणार आहोत, असे सर्व ते युवक जे भविष्याचे तहसीलदार असतील, ठाणेदार असतील, शिक्षक असतील, फॉरेस्टर असतील, कलेक्टर असतील, डॉक्टर असतील, अशा सर्व भावी पिढीला मी मानाचा मुजरा करतो. माझ्यासोबत आलेले पत्रकार रमेश भाऊ चोटे, नरेशजी बोपचे, पिपऱ्याचे उपसरपंच गुणारामजी मेहर, आमचे गोविंद काका वरखडे, अंगणवाडीची सेविका कोटांगलेताई, त्यांना विसरता येणार नाही कारण त्यांची चिमुकली मुलं बसले आहेत. आणि कार्यक्रम वाचनालयच्या, परंतु ज्यांना आतापर्यंत बहुत वाचला पण आता वाचायचा नाही, आता फक्त आमच्या पोरासाठी वाचावाचा आहे, जगावाचा आहे, म्हणून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेले माझ्या माता भगिनी, माझे युवक मित्रांनो, खरं म्हणजे प्रस्तावनेच्या माध्यमातून राजेंद्र बडोले सरांनी सांगितलं. मी राजेंद्र बडोले सरांना विचारलं की इथे प्रस्तावना कोण करणार आहे? मुलं नवीन आहेत, मुली नवीन आहेत आणि माझ्या माहितीनुसार हा त्यांचा पहिलाच कार्यक्रम असावा. आपण जयंत्या बाबासाहेबांचे 14 एप्रिल साजरा करतो, बिरसा मुंडाचा साजरा करतो, परंतु हा वेगळा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना वाटलं असेल की नेमकं आम्ही काय बोलावं. काल कोणाचा फोन आला होता आपल्याला? प्रबल कुठे आहे? हा, त्या मुलाचा फोन मला काल आला होता, कारण त्या मुलासोबत 5-6 मुलं मला भेटायला गावी आले होते पुराळ्याला, मी जिथे राहतो. मला माहित नव्हतं की ते पोरं कशासाठी आले आहेत. त्यांनी आपली बाजू सांगितली की सर आम्हाला तुम्ही वाचनालय देऊ शकता का? दुसरा विषय असा होता की सर आम्हाला वाचनालयासाठी बिल्डिंग नाही. तिसरा विषय असा होता की आम्ही मोठ्या मुश्किलना त्या जिल्हा परिषद शाळेमधील मुख्याध्यापक आहेत त्याले पटव कुटव करून आम्ही आपला बरोबर जुगाड जमवलो. तुम्ही थोडा बहुत जर आम्हाला आसरा दिल्या तर आमच्या पक्क्यामध्ये होऊन जाईल. आणि म्हणून मी मग त्यांना म्हटलं तुम्ही कोणाकोणाकडे गेल्या होत्या बेटा, कारण येणाऱ्या ह्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये इलेक्शन आहे विधानसभेचे, आणि विधानसभेच्या तोंडावर अनेक लोक मी निव्वळ युवकांना म्हणत नाही, विद्यार्थ्यांना म्हणत नाही, पण असे अनेक लोक आमच्याकडे येतात. आता 1.5 महिन्यात इलेक्शन आहे जी, काही जमत असेल तर आमच्यासाठी जमवा, नाही तर मग इलेक्शनमध्ये जेव्हा याल तरी आम्ही तुम्हाला सांगू मज्जा. आणि काही लोक वेगळ्या प्रकारचे धमकी देतात, परंतु जे पोरं मला भेटायला आले होते त्या पोरांमध्ये एक शिस्त दिसली, त्यांच्यामध्ये काही करण्याची क्षमता दिसली. बोलता बोलता एक भुऱ्या पोरगा माझ्यासमोर आला, मनोज भाऊचा पोरगा. कुठे आहे तो? हा तो. मी म्हणलो, तू कोणाचा होस रे? तो म्हणते, मी मनोज कोटांगलेचा व्हा. मग म्हणलो, तुझा बाप माझा चांगला मित्र होता, आहे. जेव्हा मी फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत होतो, तुमच्या घरी बेटा मी मुक्काम केलो, त्यावेळेस होता का नाही तर माहित नाही, का पोटात होता, पण त्यावेळेस पासून मी या मुरुम टोल्यापासून तर त्या मुरकुटो डंडारीपासून तर कक्कोडीच्या उच्चेपूर पासून तर आमगावच्या घाटटेमनीपर्यंत प्रवास करणारा एकमेव संजय पुराम. आणि त्याला माहित होता गरिबी काय आहे, त्याला माहित आहे पोरांची अडचण काय आहे, म्हणून एका झटक्यात म्हणलो, बेटा हो, तुम्हाला वाचनालय दिलो, एका झटक्यात. आणि म्हणून मला त्या मुलांकडे पाहून मला विश्वास वाटला. मी सगळ्यांचे आडनाव विचारलो जाणून बुजून. मी आडनाव विचारल्यावर माझ्या लक्षात येते, रामटेके, कोटांगले, तिथे कोणी पुराम आहे का, कोणी उईके आहे का, पंधरे आहे का, मडकाम आहे का, हे मी पाहत राहतो. कारण हा जो समाज आहे आमचा आदिवासी, SC, OBC, हा जो समाज आहे हा ग्रामीण भागात राहणारा समाज आहे. प्रस्तावनेच्या माध्यमातून राजेंद्र बडोलेंनी, शालिनीताईंनी, मरकामताईंनी सांगितलं की बाबा हे आदिवासी बहुल क्षेत्र आहे आणि आदिवासी बहुल क्षेत्र असल्यामुळे सगळ्यात मोठी अडचण एकच आहे, लोक चावडी तो देते, लोक इलेक्शनमध्ये चिवळा तो देते, लोक इलेक्शनमध्ये कोंबडे तो देते, लोक इलेक्शनमध्ये दारू तो देते, पण पोरांच्या हातात पुस्तक देत नाही. ही सगळ्यात मोठा दुर्भाग्य या देशाचं आहे. आणि त्याच्यामुळे गुमान सिंगजी उपराळेजींनी जे म्हटलेलं आहे त्या गोष्टीकडे माझ्या लक्ष आहे. मी दोन आंबेडकरांच्या संविधानाच्या नुसार या मतदारसंघाचा मला आमदार होता आला, मी झालो, पण माझ्याकडे 5 वर्षामध्ये मोठ्या मुश्किलना 3% लोक आले असतील वाचनालय द्या, आणि 97% लोक जर माझ्याकडे आले असतील तर कायसाठी आले असतील माहित आहे? माझ्या घरासमोर नाली नसे, माझ्या मोहल्यात बोरिंग नसे, माले हनुमान मंदिर दे, माले बजरंगबली दे.
मले सभागृह दे, परंतु मी तुमचा आभार व्यक्त करतो बेटा. उशिरा जरी तुम्हाला समजला असेल, मी माजी आमदारी झालो असेल, तरी तुम्ही माझ्यापर्यंत आल्या, तुम्हाला समजला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी दिलेली शिकवण ती तुमच्या कामात आली. शिकल तो टिकल. पहिले म्हणत होते, खेलोगे कूदोगे तो बनोगे नवाब और पढ़ेंगे लिखेंगे तो बनेंगे साहब. आणि म्हणून आज आपल्याला खऱ्या अर्थानं कशाची गरज आहे ते तुम्हाला मुरुमटोला वासियांच्या मुलांना ही कळली.